मंडळींनी नोंद घ्यायची आहे. निकिताच्या जाण्याने सर्व पाहुणे मंडळी, आपले इष्ट मित्र परिवारावर मोठं दुःख.
जुन्नर तालुक्यातील तांबे गावामध्ये गेलेलो आहे. आपल्या पाठीमाग एक अ, मयत जाळताना दिसत आहे. या ठिकाणी त्या मयताचे नातेवाईक आहेत आणि अ, खूप मोठ्या प्रमाणावर आंदोलन या ठिकाणी उभारण्यात आलं होतं, परंतु आता शेवटी चिताग्नी देण्यात आलेलं आहे. काय नाव आहे तुमचं?
सागर महेश जोशी.
तुम्ही कोण आहे त्यांचे?
भाऊ.
सख्खे भाऊ आहेत.
हा.
काय होतं त्यांचं नाव?
निकिता महेश जोशी.
निकिता महेश आणि राहायला कुठं होते ते?
जोशी. विरार.
विरारला.
हा.
काय झालं?
काय झालं मला रात्री कळलं तेव्हा मुंबईला गेलो. तिथं गेल्यावर कळलं का ते एक्सपायर झाले म्हणून. सकाळी मी रूममध्ये एकटाच होतो, तेव्हा शेजारचे येऊन सांगत होते की त्यांची भांडणं झालती झाली होती, त्यांनी भीती आपटून मारलं तिला असं तसं. आणि सगळ्यांना सांगितलं का गाडीवरून घसरून पडली किचनवर.
शेजारच्यांनी सांगितलं भिंतीवर डोकं आपटून मारलं.
हो. हो.
तुम्ही
ते ते पो पोलिसांना नाही सांगू शकत, ते घाबरले, ते ते म्हणतात चौकीला जावं लागलं आम्हाला, त्याच्यामुळे ते सांगितलं.
तिचा नवरा काय करतो? काय नाव आहे त्याचं?
दिगंबर डावकर.
आणि ते राहायला कुठे?
तिकडेच होता.
विरारला.
हो.
आणि काय व्यवसाय?
ते धंदा आहे कसला तरी.
आणि हे काय त्यांचं?
हां.
हे काय, हे तांबे काय त्यांचं?
गाव.
गाव आहे.
बर, म्हणजे ते ह्या गावचे व्यवसायानिमित्त तिकडे गेले.
हं. हो. हा, हो.
किती वय होतं तुमच्या बहिणीचं?
अ, बावीस.
आणि लग्न होऊन किती दिवस झाले?
चार वर्ष.
मुलबाळ?
एक.
एक मुलगा आहे त्याला.
किती वर्षाचं मुल आहे?
दोन वर्षाचं.
दोन वर्षाचं. आणि काय सतत भांडणं व्हायची?
हं. हो, सतत भांडणं.
आई कुठे त्याची?
कोणची?
मुलीची, म्हणजे तुझी आई, तुझी आई कुठे आहे?
आई वारली.
वारलेली. आणि वडील कुठे आहेत?
वडील आहेत. ते नाही आहेत, घरी गेले वाटतं.
घरी गेले.
हं.
म्हणजे शेजारच्यांनी सांगितलं का तिचं डोकं आपटून तिला मारलंय आणि तो म्हणतोय गाडीवरून घसरून पडली.
हो. हो.
आता आहेत का ते इथं?
कोण?
ते तुमचं अ,
नाही नाही, तो आलाच नाही समोर, आलेलाच नाहीये तो समोर.
नाही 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 नाही.
अंत्यसंस्काराला आला नाही?
नाही नाही.
समोर
आला होता, पण मी त्याला विचारायला गेले ना तर ह्या लोकांनी सगळ्यांनी मला हे केलं, सगळ्यांनी आम्हाला दाबून धरलं. ही माझी चुलती आहे, ह्यांना पण.
आम्हाला ना ते लोकांनी काय केलं, ओढत होते माग,
आम्हाला सगळ्यांना ओढत होते
कोण कोण ओढत होत तुम्हाला?
ओढत होते माग.
हे गावची लोक सगळे, सगळ्यांनी गरका घातला आम्हाला.
ते हे गावचे लोक, गावकऱ्यांनी गरका घातला, त्याला काढून लावलं तिथनं.
आम्हाला पूर्ण गारका घातला.
आम्ही त्याला धरलं होतं तर सगळ्यांनी हे करून हेल्प करून सगळ्यांनी काढून लावलं त्याला तिथनं. मग त्याच्याकडे काय गुन्हा नव्हता ना, त्याने इथं थांबायचं होतं.
त्याला विचारलं तर तो त्याचं काय म्हणणं होतं, पुरावा काय आहे मी मारलं म्हणून तिला.
आमच्या बहिणीचा काय गुन्हा होता?
ते कुठे आहेत आता?
नाही सांगता येणार ते कुठं का लंपास नाही,
आता होते ना म्हणले.
नाही नाही, इथं
नाही इथं.
तिथं होते. ज्यावेळेस गाडी ॲम्ब्युलन्स आली ना, त्या ॲम्ब्युलन्सच्या पाठीमागं आम्ही आलो.
नाही ते. आम्ही गाडी आणली ना त्यावेळेसच आम्ही धरलं होतं.
ॲम्ब्युलन्सच्या पाठीमागं त्याला धरलं, धरल्यानंतर तो त्याला विचारलं तर तो लगेच म्हणतो नाही, म, पुरावा काय आहे तुमच्याकडे, मी मारलंय त्याला. आणि अरे तुरे बोलायला लागला, गचंडायला लागला. तो नंतर या लोकांनी फरार केला त्याला.
गावकरी पण एवढे हे आहेत ना, गावकऱ्यांनी अक्षरशः मला सगळ्यांनी धरून ओढलं आणि मी त्याला धरलं होतं, फक्त विचारायचं होतं मला का तू का मारलं म्हणून, पण गावकऱ्यांनी सगळे आले आणि मला मागं ओढत होते. कारण का ओढायचं, मी त्यांना ओरडू ओरडू सांगत होते, बाई माणूस आहे मी, तुम्ही मला हात लावू नका म्हणून, तरी यांनी कुणी ऐकलं नाही. पाटलांनी सुद्धा सांगायचं कर्तव्य होतं पाटलांचं का लेडीजला हात लावू नका म्हणून, तर पाटीलच हे करत होते तिथं.
नाही, एक मिनिट, एक मिनिट.
नंतर तुमचं म्हणणं घेतो.
पाटील होते, त्यांनी सांगायला पाहिजे होतं.
नाही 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 ठीक आहे, ते इथं काय झालं ते जाऊ द्या, ते जरा वेळ बाजूला ठेवू आपण.
हा.
तुमच्यावर काय झाला असेल प्रकार. आता त्या कोण आहेत ज्या मृत्युमुखी पडल्यात बावीस वर्षाच्या?
आमची आजी,
हा?
मी
मी तिची आजी.
आजी आहेत. बर, तुम्ही कोण आहेत?
हम्म.
बहीण आहे मी तिची.
सख्खी बहीण आहे.
नाही, मावस बहीण आहे, सख्खी मावस बहीण आहे मी तिची.
फक्त हा सख्खा भाऊ आहे इथं.
हा.
हो, आणि मी मावशी आहे तिची.
मावशी.
हो, ही एक मावशी आहे. मी मावशी.
बरं, मला एक सांगा, तुम्ही काय म्हटले की अँब्युलन्सच्या पाठीमागं तुम्ही आलेत, बरोबर?
बरोबर.
आणि मग तिचा पती कुठं होता त्यावेळेस?
गाडीतून उतरला ना तो, गाडीतून उतरला.
ॲम्ब्युलन्स मधून उतरला, ॲम्ब्युलन्स मधून उतरला.
हा,
अँब्युलन्स मध्ये होते ते.
हो, ॲम्ब्युलन्स मध्ये होता.
अच्छा, आणि काय काय त्रास होत होता, काय सांगत असेल तुमची?
मी माझ्याकडे आली होती ती, माझी नणंद वारली आता सतरा तारखेला, तिला पाच महिने होते माझ्या नंदेला.
याला सांगत होता हे अगोदर.
तर ती रात्रीचं आम्ही माहीत करून आल्यावर ह्या मुलीनं आम्हाला फोन केला मला की मावशी मला पारगाव फाट्याला घ्यायला ये, मुलाला घेऊन आली होती ती. त्याच्यानंतर माझा मुलगा अ, अरुण तो त्या मुलीला आणायला गेला पारगाव फाट्याला आणि घेऊन आला रात्रीचं. आम्ही माहीत करून आल्यावर तिचा फोन आला होता. आम्ही म्हटलं पोरगी कुठं पण निघून जाईन म्हणून आम्ही तिथपर्यंत पोचलो. ती सुखरूप आमच्या घरी पोचली. एक दिवस गेल्यानंतर हा दुसऱ्या दिवशी आमच्या घरी आला. घरी आल्यानंतर त्यांनी पोरीला डायरेक्ट गचुंडीला धरून खाली पाडली. खाली पाडल्यानंतर मी त्याचा शर्ट वगैरे धरला, त्याला म्हटलं मारायचं नाही तिला. तो पोराला ओढताड करत आमचं पोरग एवढं समजावते का दाजी काय झाले तुम्ही थांबा म्हणून, तर त्यांनी काही कुठली गोष्ट ऐकली नाही. तो आम्हाला एवढी शिवीगाळ गेली का आमची पूर्ण गावामध्ये इज्जत काढली. अख्खं पूर्ण आमचं गाव बघायला होतं भुंडेवाडी.
कोणतं गाव तुमचं? म्हणजे बोंडेवाडी कोणतं हे याचं?
हे भुंडेवाडी, खामगावचं भुंडेवाडी. तर त्यांनी खूप आम्हाला तिथं शिवीगाळ केली, त्यांनी मारहाण केला, घाणघाण शिव्या दिल्या, त्या पोरीच्या गळ्यातलं तोडलं आणि त्या पोरीला ओढून खाली पाडलं, मुंडक्यावर पाय दिला त्या पोरीच्या.
अच्छा, तुमच्या समोर झालं हे?
आमच्या समोर झालेलं होतं. आणि मी त्यांच्या नातेवाईकांना फोन केला, सुनील मडके म्हणून, त्यांना मी फोन केला आणि त्यांना सांगितलं असा असा प्रकार इथं झालेला आहे. ते तिथपर्यंत पोहोचले. हा पोराला घेऊन जुन्नरपर्यंत गेला आणि बेरबार मध्ये त्या पोराला तिथं ठेवून दारू प्यायला लागला. ठेव ठेवलं होतं त्या पोराला तिथं आणि हा दारू प्यायला लागला. तर मी त्यांना फोन करून सांगितल्यानंतर ते आले तिथं आणि ते म्हणले सोनू चल. ती पोरगी रडू लागली की माझं पोरग नेलं मावशी, मी काय करू, मला जगायचंच नाही, माझं पोरग आणून द्या. आणि हा तर पोरग द्यायला तयार नाही. मग त्यावेळेस त्यांनी गाडीवर घेऊन आले, ते ते पोरग तिच्या ताब्यात दिलं आणि त्यांनी इकडे आणलं. तर मी त्यांना तेव्हाच सांगितलं होतं का जर या पोरीचं काही झालं तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. आणि आज ते इथं कुठल्याही न्यायानं बोलायला नाहीयेत.
ही घटना किती दिवसापूर्वी सांगताय?
ही आता सतरा तारखेला पाच महिने होतील त्यावेळेची घटना ही.
म्हणजे तुमच्या समोर इथं हा पण होता.
हा माझ्या समोर झालेला आहे. हा माझा मुलगा आहे,
काय नाव?
अरुण अशोक मध्ये.
कोणत्या कारणावरून मारलं?
काय नाही, अं, तो दारू पिऊन आलता ना, त्याच्यासोबत अजून दोन जण होती, ते लयच पिलते वाटतं. तो आला आणि डायरेक्ट तिला धरलं नाही का, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र वळलं. तसं जर मंगळसूत्र वळलं, ती घाबरली ना जरा.
हा.
आणि मग पोराला धरलं, पोराचा हात डायरेक्ट धरला आणि पोराला डायरेक्ट ओढत होता.
माझं पोरग आहे म्हणला.
आणि मम्मीला शिव्या देत होता ना. मी एकटाच होतो, ती तिघ जण होती. मी काहीच नाही बोललो. मी म्हणलं अरे थांब म्हणलं नाही का, पहिलं बोल म्हणलं, काय झालं सांग. तुला दारू पिलता तो म्हणला, तुझी बहीण इथं काय काय करते तुला कळत नाही का? मी म्हणलं काय करते? मला म्हणलं काय धंदा बिंदा करते असं असं बोलला तो. म्हणलं तुला कळते का तू काय बोलतोय? म्हणलं माझ्यापाशी असते म्हणलं, मी भाऊ आहे तिचं म्हणलं, ही आई आहे म्हणलं. नाही ऐकलं त्यांनी, त्या पोराचे हाल केले त्यांनी, ओढत होता.
शेवटी नेलंच पोरग.
नेलंच त्यांनी पोरगं शेवटी.
हो हो नेलं त्यांनी.
मग नंतर कधी आणून दिलं?
त्यांनी मग ते सांगितलं मी सुनील मडके आहेत ना, त्यांना मी फोन लावला लगेच पोरग नेल्यावर. मग हे लगेच आले तिथं. ते आल्यानंतर मी त्यांना सांगितलं पोराला पोरीच्या ताब्यात द्या, पोरगी काय पोराशिवाय राहणार नाही. तर ते आले जुन्नरला आणि त्यांनी ते पोरग त्याच्यात ते पोरीच्या ताब्यात दिलं आमच्या आणि ते आजीच्या घरी घेऊन आले त्यांच्या इकडं.
मग ती ती आली तुमच्या घरी राहत होती, काय कारणामुळे राहत होती तुमच्या घरी?
अहो ती एकच रात्र होती आमच्याकडे रुसून आलेली ती. तिने सांगितलं का मला मारहाण केलेली, तिला मारलं होतं,
तिथं तिला मारली होती, घराच्या बाहेर काढली होती. थांबतो तिथं.
हा, कुठं विरारला का?
मग ती विराळला. मग ती तिथून तिथं गाडीला ती काहीतरी आठ नऊ वाजता त्या बाळाला घेऊन गेली तिथं. आणि मग तिथून तिने फोन केला का मी घराबाहेर निघून आलेली आहे आणि मला यायचे. तर आम्ही म्हणतो बाई तू एवढ्या लांबून लेकराला घेऊन कशी येणार तू ना. तर तिने काय ऐकलं नाही, म्हणती मला थांबायचंच नाही.
का नाही थांबायचं?
मग त्यांनी बाहेर काढली होती, मारली होती तिला. शेजारच्या घरात गेली तिथूनही ओढून आणली होती.
वडून आणून मारले तिला त्यांनी.
हा, लय येळा झाल्यात मारायच्या. हा?
ती कंटाळून आली ती घरी.
त्याची चौथी बारी आहे.
कंटाळून आली होती.
हो कंटाळून आली.
मला म्हणली आई मला परत जायचंच नाही. तर म्हणला नको बाई जाऊ तू, तुझा नेही घे. तर यांनी दुसऱ्या दिवशी हा तमाशा केला. हा?
आई का नाही जायचं तर मावशी का म्हणून तुमच्याकडे आली?
आई नाही, आई एक्सपायर.
आई नाही ना, आई वारलेली आहे माझी बहीण.
हा, आई वारली म्हणून.
हो मग माझ्याकडेच मी
मग मग मग
तर त्याने राहूनच नाही दिली. हं?
बर, मग आता ती त्रास होता म्हणून ती कशी कशी लहान मुलाला घेऊन आली खरं.
हा घेऊन आली.
आमच्यापर्यंत पोहोचले.
मग आता इथं यांच्या इथं आली, मारहाण झाली पाच महिन्यापूर्वी, मग परत ती परत गेली का तिकडे नांदायला?
त्यांनी फसावून नेली इथून. ती इथं आली ना आजीजवळ, मी तिची आई आजी आहे.
इथं बाप आजी आहे तिची, इथं बापाची आजी इथं आहे.
म्हणजे तांबे गावातच आहे.
हा तांबे गावातच आहे.
हे जोशीवाडीमध्ये त्यांचं हे
मी तिकडं सोनावळ्याची आहे, पण मी माझ्या पोरीकडे राहते, तिथंच असते मी. तर मी घरी नव्हते, मी तिकडून आले तर म्हणला बाळ आहे, बाळाला काहीतरी घेऊन जावा. तिकडून आले तर पोरी रडत होती. म्हणला काय ग बाई, तर म्हणते आपली सोनूला नेली त्यांनी. लय आमच्या संग भांडणं केली. बरं ठाकूरवाडीची लोक ऐकत होती, ठाकराची लोक म्हणली अरे म्हणला या पोराला तू उघडा पागडा घेऊन चालाय, त्या पोराचं कशाला हाल करतो, ते पोर नेऊन दे ना. त्यांनी नाही ऐकला, शेवटी ते घेऊन आला. इथं आले मग तो काहीतरी दोन तीन दिवसांना तो इकडं आला तिकडून इराळवरून.
हा.
आणि मग इथं आले हो, मग त्यांनी तिला फसावून नेली परत. ती रात
गोड बोलून नेले असं म्हणणं आहे का
हो, गोड बोलून नेली त्यांनी.
गोड बोलून नेली, गोड बोलून नेली ना तर तिचा काय म्हणणंच नव्हता का मला जायचंच नाही.
तिथं जायची इच्छाच नव्हती पूर्ण.
आणि ती काय एवढी बोलणारी नव्हती, शांत पोरगी होती. आणि हा भाव हं?
बरं आ- आता मग त्यानंतर तुमचं ते गेल्याच्या नंतर आजच बोलणंच झालं नाही ना?
बोलणार ना नाही, आम्हाला फोनच नाही.
नाही नाही, आम्हाला कॉन्टॅक्टच करून दिला नाही त्यांनी, एक सुद्धा फोन नाही आम्हाला.
त्यांनी मोबाईलला व्हिडिओ कॉल केला होता.
तिच्या का मोबाईल होता का?
तिच्याकडे मोबाईल होता पण तिच्या मोबाईलला रेकॉर्डिंग चालू होतं, त्याच्यामुळे ती फोनच करू शकत नव्हती आम्हाला.
रेकॉर्डिंग चालू होतं मोबाईलला, ती फोनच करत नव्हती. आमच्या संग बोलूनच नाही दिली.
म्हणजे फोन केला तर रेकॉर्डिंग चालू करायचं.
तिच्या फोनमध्ये ना रेकॉर्डिंग होतं, त्याच्यामुळे त्या सगळ्याला पासवर्ड टाकलेले होते रेकॉर्डिंगला, म्हणून ती काय करायची फोनच करत नव्हती. तर मी आता सव्वीस तारखेला तिच्या पोराचा बर्थडे होता त्यावेळेस मी फोन केला होता सव्वीस डिसेंबरला, तर मला बोलली पण येणार आहे का वगैरे विचारलं, तर म्हटलं नाही बघूया जमलं तर येणार आहे. त्यानंतर ना पुन्हा आमचा फोन झाला नाही, तर डायरेक्ट आज हे ही घटना घडली.
बरं आता विरारला कोण कोण राहायचं?
तिचा नवरा आणि ती
दोघच राहायचे.
हे बाळ पण कधी कधी
हो, दोघंच.
बरं आता मला सांग, हे माहित कधी झाली?
असायचं
रात्री साडे अकरा वाजता.
रात्री सा- तुला कसं कोणी सांगितलं?
मी गेलतो ना.
सांगितलं कोणी असं झाले
अ, ते त्याचा फादर आलता घरी, घरी सांगाय.
सांगाय.
प पडलं.
म्हणजे सोनावळ्याला.
नाही
नाही नाही, इथं जोशीवाडी,
नाही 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 इथे जोशीवाडीला.
तू कुठं राहतो?
जोशीवाडीला.
हे
जोशीवाडीत.
हां.
हा
जोशीवाडीमध्ये राहतो आणि डावखरवाडीमध्ये तिला दिलंय फक्त एवढं थोडस अंतर, हा, एकाच वाडी वस्तीत आहे.
हा, मग एकाच वाडी वस्तीमध्ये हे झालेली आहे.
हा हा.
हा मग त्या- म्हणजे तुझ्या दाजीचे वडील आले तुझ्या घरी, काय म्हटले?
हा, हो. हो. बोलले ती पडले पाय पाय घसरून फरशीवर ना, तिच्या डोक्याला लागलं, एवढंच बोलले.
हा हा मग तुम्ही एकत्रच गेले का मु-
हा, तिच्या दिरासोबत मी गेलो, आम्ही दोघं गेलो.
मुंबईला?
हो.
किती वाजता गेले काल?
मी एक वाजता पोचलो रात्री.
एक वाजता पोहोचल्यानंतर त्यांनी मला फोन केला का मावशी असं असं झालेलं आहे, सोनूला, सोनू एक्सपायर झालेली म्हणून.
नाही नाही थांबा आता, आता ही मग तुम्ही एक वाजता पोहोचले तिथं, कुठे गेले, हॉस्पिटलला का घरी?
हां. हां. मी घरीच होतो, हॉस्पिटल नाही गेलो. ते साडे अकरालाच एक्सपायर झाले, मला बारा वाजता कळलं.
मग घरी मग जाता रस्त्याने जातच कळलं.
हा.
आणि घरी होती का ती?
नाही, हॉस्पिटललाच होते.
बर, मग डॉक्टरांनी काय काय कशा अवस्थेत होती ती कळलं का तुला?
आणि त्याने रिपोर्टमध्ये टाकले.
अरे तू तिथं गेला ना, तुझ्या बहिणीला पाहिलं, ती कसं होतं, कुठं लागलं होतं तिला?
हां. हां. मी नाही गेलो, हॉस्पिटललाच गेलो नाही.
मग पाहिलंच नाही बॉडी?
नाही नाही.
कुणी बॉडी पाहिली?
बाळ होता संग, ते पोर पुढे येते त्याच्या माया.
अरे बॉडी कुणी पाहिली का तिथं? असं काय अवस्था होती, काय लागलं कुठं, काय सांगू शकतं कोणी?
पुढे येतो कोपऱ्यात.
लोकांनी पाहिले.
ठीक आहे, काय हरकत नाही, इथं कोणी दिसत नाहीये.
नाही नाही, ते पोर होतं ना.
मग आता तुमचं म्हणणं आहे की ते अ, तिथल्या आजूबाजूचे लोक सांगतात की अ, मारलंय म्हणून.
हां हां, भांडणं झाली.
हे कोणाला सांगितलं त्या लोकांनी?
मला सांगितलं.
काय सांगितलं?
अ, भांडणं झालती म्हणून भीती आपटली तिला.
अच्छा.
डोळा एक डायरेक्ट काढून टाकला, तो
हां.
काय?
डोळा निघून गेलता तिचा.
हा,
हा, तुम्ही पाहिला नाही?
डोळा
डोळा निघून गेला. तुम्ही आलते का घरी?
एक डोळा नव्हता, नव्हता एक डोळा.
तुम्ही पाहिली का?
आम्ही समक्ष पाहिली ना तिथं. हं?
इथं आणल्यावर बघितलं ना, इथं आणल्यावर बघितलं.
फोटो काढले.
पोलिसांनी फोटो काढून घेतलेला आहे.
पोलीस आले होते, पोलीस फोटो काढून घेऊन गेले.
कोणते पोलीस, जुन्नरचे का तिकडचे?
हा, जुन्नरचे.
हो, जुन्नरचे आले.
जुन्नरचे. पर तिला खूप सासुरवास होता. या चार ते पाच वेळा तिला म्हणजे मारहाण केली गेली आणि स- सासरचे लोक किंवा नवरा ह्यांनी खूप त्रास दिला तिला. आणि आम्हाला ह्या बाबत मला न्याय पाहिजे. माझ्या बहिणीची मुलगी, माझी बहीण मयत झालेली आहे आणि तिचा हा छोटा भाऊ आहे. माझे पण मिस्टर एक्सपायर झालेले आहेत.
त्याला नाही आठवत त्याची आई वारली.
दोन वर्षाचा असताना झाला.
मग आता ती इथं बॉडी आणली त्यावेळी पीएम करून आणली असेल, पॅक असेल, त्यामुळे तुम्हाला पाहता आलं नाही का?
पॅक होती, पॅक होती. नाही, पाहत पाहून
हा.
नाही पाहता आलं.
नाही दिली. पूर्ण पॅक होती, पूर्ण पॅक बंद
नाही तिथं पाहिली ना.
फक्त फक्त चेहरा ओपन होता, बाकी सगळं पॅक होतं.
बॉडी होती.
वर्षाचं, कारण त्या मुलाला घ्यायला हा थांबला होता.
आता कुठे बाळते?
ते घरी त्यांच्या.
कोणाच्या? त्यांच्या घरी आहे.
हां.
या ठिकाणी पाहू शकतो का, यांचं असं म्हणणं आहे की ते अ, जी बावीस वर्षीय विवाहिता होती तिचं नाव निकिता, बरोबर आहे का?
निकिता.
अ, त्यांना तिच्या नवऱ्यानेच तिला डोकं आपटून अ, मारून टाकलेलं आहे. तिचा छळ अनेक दिवसांपासून सुरू होता. तर त्या छळाला कंटाळून ती माहेरी देखील आली होती आणि या ठिकाणी अ, हे नातेवाईक जमलेलं आहे. पी एम पण झालेलं आहे. पी एमचा रिपोर्ट येऊ शकतो. जर याच्यामध्ये जर खून वगैरे असेल तर अ, विरार पोलीस नक्कीच त्या आरोपीवर कारवाई करतील. आणि ह्या लोकांनी मागणी केलेली आहे या गोष्टी सखोल चौकशी व्हावी, तर या गोष्टीची पोलिसांनी सखोल चौकशी करावी आणि आरोपींना योग्य ती सजा करावी. JUNNAR TIMES, तांबे, तालुका जुन्नर.
इकडं माहीत करायची होती कुठे यांच्या माहेरी, परंतु क- त्याने ॲम्ब्युलन्स डायरेक्ट वर नेली, त्याच्यामुळे पाटील पाठीमागून आले. पाटलांचा दोष नाही आहे त्याच्यामध्ये, परंतु पोस्ट मार्टम आम्हाला रिपोर्टच देत नव्हतं. ज्यावेळेस पोलीस आली ते म्हटले, त्यांचं म्हणणं होतं का रिपोर्ट भेट नाही, दोन तीन दिवसांना भेटतात, मग तिथं तुम्ही घ्या, असं त्यांचं उडवाउडवीचे उत्तर होतं त्यांच्या नातेवाईकांचं.
त्यावेळेस आम्हाला दिले.
ते का गाडीवरून पडली सा दाखव म्हणत होत ते का कसं पडली?
नाही, अ, ब- डोक्याला मार आहे तिच्या ना.
नाही नाही, ते काय म्हणत होते, गाडीवरून पडली म्हणत होते ना?
नाही, ते काय बोललेच नाही.
गाडी म्हणजे खेळण्यावरून पडली ती, म्हणजे खेळणं.
पाय घसरून पडली,
हो, संध्याकाळी कुठं नऊ वाजता किती वाजता झालंय ते,
हा, ते म्हणतात की कधी हा
पाय घसरून पडली त्यांचं कारण असं.
पाय घसरून पडले असं त्यांचं म्हणणं आहे.
हा हा, त्यांनी असं दाखवलं.
परंतु हो, परंतु हो हो परंतु हा घातपात शंभर टक्के झालाय आणि आमच्या आदिवासी भाग अ, याच्यामध्ये हे असे घटना होती नाही, परंतु हे जाणून बुजून ह्या घटना घडल्या जात आहेत.
एकदाच पडल ना ते, पीएम मध्ये येईल किती वेळा पडली, काय लागले ते समजेल. हे काय आहे?
हे
हे तिथले रिपोर्ट आहेत हॉस्पिटलचे.
प्रेत वाहून नेण्याचा परवाना.
उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे, म्हणजे तिला दवाखान्यामध्ये नेलं होतं.
नेलं होतं.
ठीक आहे, ओके.
ते इथलं बघा, पी एमचा बघा,
अजून काय लिहिलं यात? पी एम झालेला आहे, कपडे वगैरे ते पावती दिलेली. ठीक आहे. तर हे काही आपल्याला दाखवता येत नाही काही कायदेशीर याच्यामुळं.
डेंजर
ठीक आहे, मी पाहतो काय आहे याच्यामध्ये लिहिलेलं.
म्हणजे डोक्याला मारे, डोक्याला मारे, डेंजर.
डोक्याला मारे.
आता अचानक पडली, सडन फॉल ॲट होम, अचानकपणे खाली पडली असं दाखवले त्याच्यात.
पण असं अचानक पडून मृत्यू होतो का?
हा, हे यांनी सांगितलं तेच लिहिणार ना ते. जेव्हा जे पोलिसांकडे येईल ना कशामुळे झालं तर ते सांगतात ना का बुवा ती पडली, आणि नंतर पोलीस चौकशी करून देतात रिपोर्ट. आता याच्यामध्ये काय, आता कॉज ऑफ डेथ, डोक्याला मार लागला मृत्यू झालाय असं याच्यामध्ये दिल दिसतंय. प्राथमिक रिपोर्ट आहे. निकिता दिगंबर डावकर. आता याचा जो फायनल रिपोर्ट येईल ना त्यानंतर त्या आधारे समजेल, तर काय आपण काही याच्यावर सांगू शकत नाही. ठीक आहे, तुम्ही पण अं, करा तिथं पाठपुरावा आणि योग्य असेल तर ते.
आम्ही करतो, पण तुमचं पण जुन्नर टाइमचं पण सहकार्य आम्हाला राहू द्या, कारण जुन्नर टाइम हे प्रत्येक म्हणजे कुठे पण पोचलेलं आहे आणि न्याय हा जुन्नर टाइमच्या माध्यमातून भेटतोयच.
हो, ठीक आहे, ठीक आहे, करू करू. जर घातपात झाला असेल तर काळजी करू नका, आम्ही असू सोबत तुमच्यावर विरारपर्यंत येऊ, काळजी करू नका. ठीक.
ओके, धन्यवाद.